शहापूर कुणबी महोत्सव कार्यालय व मैदानाचे आसनगाव जोंधळे मैदान येथे उद्घाटन. शहापूर तालुक्यात दरवर्षीप्रमाणे यंदा तिसरे पर्व कुणबी महोत्सव दोन हजार चोवीस कुणबी समाजसेवा संस्था शहापूर तालुका यांच्या वतीने आयोजन करण्यात आले आहे. आसनगाव जोंधळे मैदान येथे उपस्थित कुणबी समाज नेत्यांच्या हस्ते कुणबी महोत्सव कार्यालयाचे फीत कापून दीप प्रज्वलन करत तर मैदानाचे श्रीफळ वाढून करण्यात आले उद्घाटन. येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये या कुणबी महोत्सवाचे कुणबी समाजसेवा संस्था अध्यक्ष किरण सोखांडे व संस्थेचे पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या वतीने आयोजन करण्यात आले आहे. कुणबी महोत्सव अनेक कार्यक्रम, खाद्य स्टॉल, मनो कुणबी महोत्सवात अनेक कार्यक्रम, खाद्य स्टॉल, मनोरंजन कार्यक्रमाची रेलचेल असणार आहे. या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी कुणबी समाज नेते किशोर कुडव, शंकर खाडे, किसन बोंद्रे, भरत निचिते, रामकृष्ण निचिते, सौ मौनिकाताई पानवे, संतोष चंदे, नितीन चंदेडी, के विशेसर, हरेश पष्टे, बॉबी चंदे, गजानन चंदे, संतोष वेखंडे, मदनशेठ चंदे, निखिल चंदे, बंटी चंदे, अमोल किरपण, किरण चंदे, वेदांत चौधरी, सौ पुष्पाताई सपाट, कुंदाताई हरणे, रंजिता दुपारे, मीनाक्षी शिंदे, लक्ष्मी रश्मी शेलार, कोमल सोकांडे, मीना ठाकरे, अर्चना हिवाळे, दीपाली चौधरी आदींसह युवा युवती सहकारी अनेक पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
कुणबी महोत्सवाची परंपरा कायम ठेवत यंदा पुन्हा एकदा दोन हजार चोवीसमध्ये कुणबी महोत्सव आपण अ, साजरा करत आहात आणि याच्या मैदानाचं आज अ, खऱ्या अर्थाने भूमिपूजन झालेलं आहे. काय एकंदरीत सांगाल याबद्दल?
सर्वांना आपणा सर्वांचे स्वागत आणि आभारही. जय शिवराय, जय कुणबी. आपण सन दोन हजार एकोणीसपासून शहापूर कुणबी महोत्सव साजरा करतोय. ज्यावेळी आपण कुणबी महोत्सव साजरा करण्याचं जाहीर केलं त्यावेळी अनेक ज्येष्ठांनी, त्या ज्येष्ठांपैकी आज आपल्यामध्ये आदरणीय विठ्ठलजी भेरे साहेब नाही आहेत, आदरणीय दशरथजी तिवरे साहेब नाही आहेत, आमचे स मार्गदर्शक आणि आमचे प्रमुख नेते श्री भगवानजी चंदे हे देखील आमच्यासोबत नाही आहेत, पाटील साहेब नाही आहेत वाशिमचे. असे अनेक दिग्गज लोक ज्यांनी आम्हाला सांगितलं की जर कुणबी महोत्सव आपण करत असाल तर त्यामध्ये सातत्य ठेवा, एखादं काम तुम्ही घेता त्यावेळी. म्हणून त्यांना आम्ही त्यावेळी शब्द दिला सर्व ज्येष्ठांना की आम्ही कार्यक्रम करू तर सलग करू, आणि त्यांना शब्द दिल्याप्रमाणे मागील दोन वर्ष सलग कार्यक्रम केल्यानंतर आज आपण शहापूर कुणबी महोत्सव तिसरं पर्व पुन्हा साजरं करतोय. या कार्यक्रमाचा उद्देश आपला एकच आहे, आपल्या सर्व समाजाला एकत्रित आणणं, स समाज जागृती करणं आणि मनोरंजनाच्या माध्यमातून का होईना आज आपला प्रत्येक समाजातील घटक हा कुठेतरी त्रासलेला आहे, कंटाळलेला आहे. म्हणजे वैयक्तिक आयुष्यात देखील त्याला कुठे आनंद मिळत नाही, कुठला विरंगुळा मिळत नाही. त्यातून त्या विरंगुळ्यातून सामाजिक एकता साधणं हा सर्वात मोठा हेतू आमचा आहे आणि यासाठी आम्हाला सदैव मदत करणारे अनेक मान्यवर आहेत. आपण सर्व पत्रकार मित्र आहात आणि माझ्या सर्व भगिनी आहेत, माता आहेत आणि माझे ज्येष्ठ म्हणजे तर सर्व ज्येष्ठ माणसं आहेत माझी, परंतु ते समाज म्हणून जे माझ्या पाठीशी उभे आहेत ती एक ताकद मला हे सगळं करण्यासाठी प्रवृत्त करते. आणि यापुढे देखील आम्ही सर्व समितीच्या वतीने आपणास शब्द देतो का असं आमचे प्रयत्न आम्ही सातत्याने सुरू ठेवू.
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आज सातत्याने तिस तिसरं वर्ष कार्यक्रम राबवण्याचं आहे. सतत कार्यक्रम म्हणजे प्रत्येक वर्षाला राबवणं ही तशी एक चॅलेंजिंग गोष्ट असते, कारण नवीन नवीन प्रत्येकजण, पण दा यावर्षी त्याच जोशाने त्याच प्रेमाने समाजबांधव अगदी हिरिरीने पुढे येऊन कार्यक्रम आपण सगळ्या सगळेजण मिळून यशस्वीरित्या पार करू, याच्यात काही शंका नाही आहे. पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा या कार्यक्रम प्रसंगी आणि मला बोलवलं भूमिपूजनासाठी त्याबद्दलही आभार.
ओबीसी म्हणून मी कुणबी महोत्सव होत असेल तरी या समाजामध्ये अध्यक्ष साहेबांनी एक शब्द वापरला का या समाजाला वेळ मिळत नाही, कारण तो ज्या कामामध्ये व्यस्त असतोय त्याच्यातून विरंगुळा म्हणून हा महोत्सव केला जातोय. परंतु मी नुसता कुणबी नाही तर इथला बहुजन समाजाला आव्हान करतोय की या सम महोत्सवामध्ये आवर्जून यावेत आणि प्रबोधनात्मक ज्या गोष्टी असतील त्या स्वीकारत तुम्ही याच्यातून जो समाजाचा बोध घ्यायचा आहे ते बो घेतलं पाहिजे. आणि कुणबी महोत्सवाला माझ्याकडून आणि पूर्ण ओबीसी समाजाकडून शुभेच्छा.